कारच्या धडकेत एका शिक्षिकेचा मृत्यू तर एक जण जखमी. नाशिकच्या गोविंदनगर परिसरातील घटना. नाशिक शहरातील गोविंदनगर जॉगिंग ट्रॅक लगत रविवारी दुपारी तीन वाजताच्या सुमारास कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात एका शिक्षिकेचा मृत्यू झाला, एक जण जखमी आहे. गायत्री ठाकूर असं मृत्यू झालेल्या शिक्षक महिलेचं नाव आहे. गायत्री ठाकूर आणि मिलन जाचक या दोन शिक्षिका गंगापूर रोड येथून लग्न आटोपून घराकडे येत असताना जॉगिंग ट्रॅक लगत असलेल्या एका ज्यूसच्या स्टॉलवर ज्यूस पिण्यासाठी थांबल्या होत्या. मात्र समोरून भरधाव वेगानं आलेल्या फॉर्च्युनर वाहनानं त्यांना चिरडलं. यामध्ये गायत्री ठाकूर जखमी झाल्या. त्यांना स्थानिक नागरिकांनी उपचारासाठी तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी शिक्षकांच्या वतीनं करण्यात आली.
गायत्री ठाकूर या आमच्या संस्थेतल्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी या शाळेत उपशिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. अत्यंत मनमिळाऊ व उत्तम अध्यापक हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. आज शाळेतीलच एका शिक्षिकेकडच्या लग्नाहून घरी जाताना अपघात होऊन गाडीने त्यांना उडवलं व त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ईश्वर मृतात्म्यास शांती देवो.
सोबत कोण होतं त्यांच्या?
त्यांच्याबरोबर आमच्या शाळेतील जाचक म्हणून शिक्षिका होत्या, त्यांनाही मार लागला आहे. त्यांना ॲडमिट केले, त्यांच्यावर उपचार चालू आहेत. त्या गाडीवाल्यांनी त्याच परिसरातील अजून दोन तीन जणांना उडवलं. ही सगळी माहिती आम्हाला नंतर उपलब्ध झाली. त्या घटनेच्या घटना घडली तेव्हा त्या ठिकाणी आम्ही कोणी उप उपस्थित नव्हतो.
नाव काय सर तुमचं?
चंद्रशेखर मोंडे, मी उपाध्यक्ष आहे नाशिक एज्युकेशन सोसायटीचा. या घटनेत आमची एकच इच्छा आहे की ज्यांच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात झाला, काही उप जखमी झाले व आमच्या शाळेतील शिक्षिका या मृत पावल्या, त्या संबंधितांवर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे.
मी अ, राजेंद्र कापसे, मुख्याध्यापक, माध्यमिक विद्यालय उंटवाडी. आज तीन वाजता आमच्या शाळेतील शिक्षिका ठाकूर मॅडम यांचा ॲक्सिडेंट झाला होता. एका लग्नावरून येताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला. त्यांच्यावर आमच्या शिक्षिका एक जाचक मॅडम होत्या. दोघींचं त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाल्यानंतर अ, ठाकूर मॅडम यांच्यावर खाजगी दवाखान्यात उपचार चालू असताना त्यांचं निधन झालेलं आहे. यातील दोषी जे असतील त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई होईल अशी शाळेकडून अपेक्षा आहे.
अजून सोबत कोण होतं त्यांच्यासोबत?
अ, अ, जाचक मॅडम जाचक मॅडम होते. हं, हं. त्याही अ, ज- जखमी आहेत, त्यांना त्या ठिकाणी अ, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे.
त्यांची प्रकृती कशी आहे आता?
अ, त्यांची स्थिर आहे.
सदर घटनेची माहिती इंदिरानगर पोलिसांना समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली. पुढील तपास इंदिरानगर पोलीस करतात. मात्र या घटनेनं इंदिरानगर परिसर तसंच शिक्षक कर्मचारी वृंदातून हळहळ व्यक्त केली जाते.
Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण, नाशिक.